सर नमस्ते. की आता जे शिवसेना ही पूर्णपणे एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात गेल्यानंतर शिव म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे जे उर्वरित आमदार किंवा खासदार आहेत तर त्यांचं भवितव्य काय राहणार आहे?
सर, याच्यामध्ये असं सांगता येईल आपल्याला की हा पहिला मुद्दा असा निर्माण होईल, हा कमिशनचा जो निर्णय आहे हा सुप्रीम कोर्टात चॅलेंज होऊ शकतो आणि सुप्रीम कोर्ट त्याला ज्युडिशियल रिव्ह्यूच्या अंतर्गत तो निर्णय तपासण्याचे अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे. हा पहिला मुद्दा आहे.
ओके.
तर सोमवारी कदाचित याची पिटिशन फाईल झाल्यावर आणि त्याचं उत्तर कोर्टाकडून मिळू शकेल.
बरं.
दुसरा मुद्दा असा आहे, हा प्रश्न राहिला कोर्टाचा.
हो.
मुद्दा असा आहे, दहाव्या अनुसूचीमध्ये आपल्याला स्प्लिटची तरतूद आहे आणि मर्ज मर्जरची तरतूद आहे.
हो.
मर्जर आता दोन तृतीयांश सदस्य जर एक वेगळे पडले असेल तर त्याला उरलेले एक तृतीयांश जो सदस्य आहेत, आता आपण जे म्हणताय तो, त्यांना सेपरेट गट करून राहण्याचा अधिकार त्या दहाव्या अनुसूचीमध्ये दिलेले आहेत.
हो. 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 बरं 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 बरं.
आणि याच्यामध्ये काय प्रश्न असा झाला आहे की ही स्प्लिट एकदा झाल्या, मर्ज झाल्यानंतर हे दोन तृतीयांश जर सदस्य वेगळे झाले तर ते मर्जरच्या सदराखाली येतात.
हो. हो. हो.
मर्जर म्हणजे विलिनीकरण.
वीर हो.
आणि या विलिनी विलीन झालेल्या जे वेगळे होतात सदस्य त्यांना कुठल्या तरी पक्षात विलीन व्हावं लागतं. ही त्यातली मॅन्डेटरी तरतूद आहे.
बरोबर बरोबर. Okay okay.
आणि बेसिकली ते टाळण्यासाठी पक्षात फूट पडलीच नाही असं क्लेम दोन्ही पक्ष सध्या तरी करतायत.
पण आता अनेकांचं म्हणणं असं आहे की स्प्लिट नस स्प्लिट किंवा मर्जर झालेलंच नाहीये, तर पूर्णपणे पक्षच एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे जो व्हीप लागू करतील, त्यांचा पक्ष जो व्हीप लागू करेल तो आता आदित्य ठाकरे किंवा इतर शिवसेना आमदारांना किंवा खासदारांना मान्य करावा लागेल.
हा थोडासा डिबेटेबल प्रश्न आहे, लिगली डिबेटेबल प्रश्न आहे. कारण काय, मी एक साधं लॉजिक देतो.
हो.
एका घरात जर चार भाऊ राहत असेल आणि तीन भावांनी एक काही कुठे गेले वेगळा हे काहीतरी केलंय समजा, तर जो एक भाऊ मुळात घरात राहतो त्याला हे तिन्ही भाऊ मिळून काढणार का त्या घरातून?
हो. हां.
म्हणजे म्हणजे हे परव्हर्सिव्ह इंटरप्रिटेशन होईल असं माझं मत आहे.
अच्छा.
काल मी ते उल्हास बापट आहे त्यांच्याशी चर्चा केली, ते कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट, त्यांचंही मत तसंच पडलं की हा व्हीप कितपत लागू होईल हा सुद्धा मोठा लिगल प्रश्न आहे.
हो. हो, पुण्यामधले. यापूर्वी असं काही उदाहरण आहे का सर की दोन तृतीयांशी सद
नाही साहेब, <laughs> यापुढे दोन तृतीयांश जर वेगळे झाले ना त्याला मर्जच व्हावं लागतं कुठल्या तरी पक्षामध्ये, विलीनच व्हावं लागतं.
सदस्य? अच्छा.
दहाव्या अनुसूचीमध्ये हे मॅन्डेटरी आहे साहेब, मी तुम्हाला सांगतो.
पण ते टाळण्यासाठी आता दोन्ही गट म्हणतात की आम्ही वेगळे झालेलोच नाही, आम्ही शिवसेनेमध्येच आहोत. हा मोठा एक टिपिकल प्रश्न निर्माण झाला आहे.
अच्छा.
टिपिकल म्हणण्यापेक्षा लीगल निर्माण झाला आहे.
आता ज्या शिवसेनेच्या ज्या आता समजा कामगार आघाडी आहे किंवा त्यांची महिला आघाडी आहे, युवा सेना आहे आणि त्याचे समजा युवा सेनेचे आदित्य ठाकरे अध्यक्ष आहेत, तर संघटनात्मक याच्यामध्ये काय बदल होऊ शकतो की?
हो. संघटनात्मक याच्यामध्ये काही याचा फारसा संबंध नाही संविधानाशी, कारण त्यांच्या त्यांच्या जशा जशा मेजॉरिटी होती तशा त्या संघटना त्याच्या याच्यामध्ये विलीन होईल, याचे काही फारसे रेपरकशन होणार नाही.
हां, बरं,
महिला आघाडी, युवा सेना वगैरे ह्या काही अनकॉन्स्टिट्युशनल संस्था आहे, म्हणजे एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल आहे.
त्याचे बरं.
फक्त कॉन्स्टिट्यूशनच्या दृष्टीने, संविधानाच्या दृष्टीने हाच एक आता मोठा प्रश्न आहे की ते स्प्लिट झालं झालं का, रिकग्नाइज झालं का, की ते होतं का स्प्लिट, ते दहाव्या अनुसूचीचं इंटरप्रिटेशन काय, हे संपूर्ण आता खंडपीठापुढे प्रश्न आहे.
याच्यामध्ये आणखीन एक आणखीन एक की पहिल्यांदाच असं झालेलं असेल की ज्याचा आमदार किंवा खासदार जास्त त्यांचा मालकीचा तो पक्ष झालेला आहे. यापूर्वी असा कधी पायंडा होता का की नाही ज्यांच्याकडे आमदार आणि खासदार याच्या आधारानुसारच पक्ष त्यांच्या वाट्याला गेलेला आहे?
नाही, त्याच्यामध्ये आता कमिशननी तत्वच लावलंय टेस्ट ऑफ मेजॉरिटी म्हणून.
अच्छा.
आणि टेस्ट ऑफ मेजॉरिटीमध्ये मी काल जजमेंट वाचलं ते कमिशनचं, त्याच्यामध्ये त्यांनी असं लॉजिक लावलेलं आहे की आपण पक्षाला जी मान्यता देतो कुठल्याही पक्षाला,
हम्म.
तर त्याला विधानसभेचे एवढे सदस्य निवडून आले पाहिजे, लोकसभेचे आले एवढे पाहिजे, त्यानंतर याला एवढं पर्सेंटेज ऑफ वोट्स पडले पाहिजे. हा टेस्ट ऑफ मेजॉरिटीचा त्यांनी अर्थ लावला आहे. त्याच्यामुळे मताच्या आधारे जे आपण गृहीत धरतो त्याच्यामध्ये ज्याच्याकडे जास्त आमदार आहे, ज्याच्याकडे जास्त खासदार आहे, तर ते टेस्ट ऑफ मेजॉरिटीमध्ये त्याला धरलं जातं. त्यामुळे त्याचा आधार घेऊन, या लॉजिकचा आधार घेऊन कमिशनने कालचा निर्णय घेऊन शिंदे साहेबांना संपूर्ण चिन्ह आणि पक्ष बहाल केलेला आहे असं दिसतंय ते.
बरोबर. अच्छा, या सगळ्या याच्यामध्ये आता पुढची कायदेशीर प्रक्रिया काय असेल? म्हणजे शिंदे म्हणजे ठाकरे गट तर आता कोर्टात जायची भाषा करतोच आहे, तर पुढे मग काय सर्वोच्च न्यायालय पुढे आता कोणते?
पुढे आता सर्वोच्च न्यायालयापुढे सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जो सोळा सदस्यांच्या डिस्क्वालिफिकेशनचा प्रश्न आहे.
हो
कारण हे निर्णय आत्ता आलेले साहेब, हे निर्णय मागच्या घटनेला कितपत लागू होतील I am doubtful, कारण रिट्रोस्पेक्टिव्ह नाही आहे त्याचा ऑपरेशन, प्रॉस्पेक्टिव्ह आहे.
हो अच्छा. हो
त्यामुळे त्यावेळेचा जो डिस्क्वालिफिकेशनचा विषय आहे पडलेला किंवा राज्यपालांचे अधिकार आहे, डिस्क्वालिफिकेशन पेंडिंग असताना त्यांनी टेस्ट ऑफ मेजॉरिटी घ्यायला सांगितली, विश्वासदर्शक वगैरे, हे जे बरेचसे डिसिजन आहे, गव्हर्नमेंट फॉर्मेशन सांगितलेलं आहे, हे सगळ्या पिटिशन पेंडिंग आहे आता खंडपीठापुढे.
हो हो.
बरोबर आहे.
दुसरं कसं होतं की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत निर्णय आम्ही घेणार नाही, देणार नाही पक्षचिन्हाचा आणि पक्षाचा, अशी निवडणूक आयोगाची सुरुवातीची भूमिका होती. त्याच्यामध्ये नंतर नक्की असा काय बदल झाला की त्यांनी लगेच निर्णय दिला की त्याची पुढे?
नाही, त्यांनी आता मागे मागणीच केली होती, म्हणजे हा निर्णय देऊ नये अशी मागणीच होती रायवल गटाची, म्हणजे उद्धव ठाकरे गटाची अशी मागणी होती, कपिल सिब्बलची वगैरे, जोपर्यंत सुप्रीम कोर्टचा जजमेंट येत नाही तोपर्यंत हे देऊ नये असं मागणी होती.
हो हो
पण कमिशनने त्यांचं काम केलं, त्यांचं कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे त्याच्याप्रमाणे कमिशनने निर्णय दिला आणि ते सिम्बॉल ऑर्डर आहे त्याच्या रूल पंधराप्रमाणे त्यांनी तो निर्णय दिला आहे. त्याच्यामध्ये बराचसा उहापोह केलेला आहे कमिशननी.
अच्छा सर,
हां, त्याच्यामध्ये it's a discretion of the commission कधी निर्णय द्यावा.
डिस्क्रिप्शन होतं, पण तसं काय सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं नव्हतं की आमचा निर्णय येईपर्यंत तुम्ही काही निकाल देऊ नका, असं काही सुप्रीम कोर्टाच्या तशा सूचना नव्हत्या, तशा
नाही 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 असं नाही. सुप्रीम कोर्टाची डायरेक्टिव्ह असते तर कमिशनने डिसिजन घेतला नसता.
डिसिजन घेतला नसता. सर, दुसरं सर, नबीम रेबिया केस या केसला लागू हो होणार किंवा नाही, हा जो म्हणजे मूळ जी केस याचिका आहे सगळी शिंदे गटाची व ठाकरे गटाची सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहे आणि नबीम रेबिया केस लागू होणार नाही किंवा त्याचं आम्ही पुनरावलोकन करणार नाही, ही जी सुप्रीम कोर्टाने भूमिका घेतलेली आहे की सात न्यायमूर्तींच्या घटनापीठापुढे आम्ही जाणार नाही, तर या भूमिकेचं नक्की विश्लेषण तुम्ही कसं करता सर?
हो, नाही, काय झालं रेबिया प्रकरणामध्ये ना, म्हणजे कसं आहे, एकदा उपाध्यक्ष किंवा अध्यक्षांना डिस्क नोटीस दिली तर ते डिस्क्वालिफिकेशन कुठलाही निर्णय घेण्यासाठी अपात्र ठरतात, असं ते काहीतरी त्याचा रेशो आहे रेबिया प्रकरणाचा.
हो हो
आता याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे आर्ग्युमेंट झालेले आहेत. आता एखादी उपाध्यक्ष किंवा अध्यक्ष हा संशयाच्या भोवऱ्यात असला तर त्याला अपात्रतेचे निर्णय घेता येत नाही आमदाराचे, तर त्याचा तो गैरफायदा घेऊ शकतो, हा एक व्ह्यू आहे.
हम्म. हो.
दुसरा व्ह्यू असा आहे की अपात्रतेचे अपात्रतेचं डिसिजन पेंडिंग आहे स्पीकर पुढे, मग स्पीकरला एक साधी नोटीस देऊन टाकायची, म्हणजे he is disqualified to take decision, मग याचाही मिसयूज होऊ शकतो. असे दोन्ही व्ह्यू आहे. म्हणून चंद्रचूड साहेबांनी काल it is a tough case for the interpretation असा व्ह्यू व्यक्त केला आहे काल.
अच्छा
म्हणजे दोन्ही आर्ग्युमेंट गृहीत धरून त्याच्यामुळे हा सुद्धा डिबेटेबल प्रश्न आहे, लिगली डिबेटेबल प्रश्न आहे.
अच्छा
रेबियाचा डिसिजन कितपत बरोबर आहे, कितपत बरोबर आहे, दोन्ही गटाकडून वेगवेगळे दावे आहेत. म्हणजे उद्धव साहेबांच्या गटाकडून कपिल सिब्बलने सांग दावा केला की हा अयोग्य डिसिजन आहे, याचा मिसयूज होऊ शकतो. आणि तिकडे सांगितलं गेलं की नाही बाबा हा योग्य डिसिजन आहे, it is against the principle of natural justice, त्यांना तसे अधिकार दिले जातात. अशा प्रकारे दोन्ही गटांनी दावे केलेले आहेत. आता सर्वोच्च न्यायालय हे बघा, त्याच्यामध्ये एक बघा, आता आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण झिरवाळ साहेबांच्या अगेन्स्ट डिस्क्वालिफिकेशनची नोटीस दिली होती, अविश्वासाची नोटीस दिली दिली होती.
अविश्वास ठरवायचे. हो हो
याचा अर्थ त्यांचे सगळेच अधिकार गेले होते रेबियाचा विचार केला तर. मग त्यांच्या अध्यक्षतेखालीच आता अध्यक्षांची निवड झाली ना, नूतन अध्यक्षांची, मग ते ते अधिकार कसे होते त्यांना?
हो हो बरोबर.
मग
अच्छा, तोही डिबेटेबल मुद्दा आहे.
मग तुम्ही डिस्क्वालिफिकेशनचे अधिकार काढता आणि मग अध्यक्ष निवडीचे अधिकार कसे ठेवता त्यांच्याकडे? त्यांच्या अध्यक्षतेखाली प्रोसिडिंग चालली आहे, सभागृहाचं कामकाज चाललंय, मग त्यांना अधिकार नसले तर मग हे सगळंच इलिगल होईल.
राईट. आता अनेकांना सर असं असं वाटतं की घड्याळाचे काटे पुन्हा म्हणजे बापट साहेब पण तसंच मत मत व्यक्त करतात की हे चौदा आमदार जर डिस्क्वालिफाय जर ठरले तर सगळे घड्याळाचे काटे पुन्हा फिरतील आणि पुन्हा नरहरी झिरवाळ हेच उपाध्यक्ष म्हणून राहतील. असं इत इथपर्यंत या टोकाला जाऊ शकेल की याच्यामध्ये सुप्रीम कोर्टापुढे प्रॅक्टिकल काय आहे की आता प्रॅक्टिकल सोल्युशन काय आहे या सगळ्या केसमध्ये?
आता सुप्रीम कोर्टाने मलाही मत आहे, कारण ते काय शेवटी म्हणजे बेसिक प्रश्न तुम्ही डिसाईड करा ना अपात्रतेचा आधी.
अच्छा,
जो मूलभूत प्रश्न आहे तो डिसाईड करा. दहाव्या अनुसूचीचं इंटरप्रिटेशन करा, स्प्लिट झाली की नाही, मर्जर झालं की नाही ते सांगा. हे कोणीच सांगत नाही, नुसतंच आपलं म्हणजे प्रोसिडिंगवर प्रोसिडिंगवर चाललेलं आहे. त्याच्या आधी जजमेंट द्या. हा फार महत्त्वाचा इंटरप्रिटेशनचा प्रश्न आहे साहेब. तर रेबियाच्या प्रकरणाच्या बाबत निर्णय द्या.
बरोबर.
आता ते ड्यू कोर्समध्ये देऊ म्हणतात. आता ते बरंच साहेब मी
सर धन्यवाद तुम्ही बोललात म्हणून लेट्सअपशी.
हो सर.